नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, काल राज्यभरात एक अत्यंत मोठा स्फोट झाला आहे. अर्थात त्याची संहिता काही दिवसापूर्वीच रचली गेली होती असेही ध्यानात आले. हा स्फोट RDXपेक्षाही काही हजार पटीने मोठा असला पाहिजे, कारण RDXचा जेव्हा स्फोट होतो निश्चितच त्याच्यात खूप मोठं नुकसान होतं समाजाचं, देशाचं, राज्याचं, परंतु तो एका विशिष्ट परिघात त्याचं नुकसान करतो. कालच्या या स्फोटाने तर संपूर्ण महाराष्ट्राचं समाज मन स्तब्ध झाल्याचं दिसतंय. माणुसकीला काळीमासोबत अजून काही काही फासण्याचे प्रकार या नीच नराधम तथाकथित राजकारण्यांनी करून टाकल्याचं देखील समोर आलंय. मित्रांनो, 2 महिन्यापेक्षा अधिक काळ झाला मस्साजोगचे तरुण सरपंच संतोष भैया देशमुख यांचा निर्घृणपणे खून करणारा टोळीबाज मंत्री धनंजय मुंडे आणि त्याचे इतर साथीदार हे किती पॉवरफुल आहेत याचा प्रत्यय आपल्याला येतोय. आणि मधल्या काळात तर असंही निदर्शनास आलं होतं की यांनी अनेक तथाकथित मोठे मोठे संत महात्मे देखील स्वतःच्या सोबतीला घेऊन टाकले होते. अर्थात त्यांची काहीतरी किंमत त्यांनी चुकवली असेल. आता ते संत म्हणावेत की भामटे, हा देखील समाज मनाला पडलेला प्रश्न आहे मित्रांनो. थोर थोर संत ज्यांच्या त्या गाद्या, ज्यांचे गड आतून किती पोखरलेले आहेत, त्यांनी सपशेल या सगळ्या गोष्टी नाकारल्या. पण जनता काही एवढी मूर्ख किंवा दूधखुळी नाही आहे हे ते विसरलेले दिसतात.
आजूबाजूची परिस्थिती पाहता स्फोटक, भ्रामक असं असल्यामुळे सर्वसामान्य जनता जी आहे ती अनावधानाने, चुकीने का होईना अशा बाबा, स्वामी, गुरूंच्या भजनी लागतात. आणि ते ते होतं काय, तर धनंजय मुंडेसारखा खुनी, पापी, नीच, क्रूर कर्मा यांना आश्रय मिळतो. तिथपर्यंत ठीक होतं, ते आपण गेल्या 40 वर्षापासून बघतोय. परंतु महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी मोठ्या विश्वासाने चंद्रशेखर बावनकुळे नामक एका आमदाराला, एका कार्यकर्त्याला, जो लोकांच्या विस्मरणात गेला होता, अर्थात त्याला त्याचे उद्योग कारणीभूत होते, त्याला मोठ्या विश्वासाने राजकारणाच्या प्रवाहात पुन्हा आणले. त्याला फार मोठं खातं देखील दिलं. तो आज राज्याचा महसूल मंत्री आहे. त्या महसूल खात्यात होणाऱ्या रोजच्या गडबडी हे महोदय थांबवू शकलेले नाही. मात्र यांनी माननीय देवेंद्रजी फडणवीस, भारतीय जनता पार्टी, त्याचे शेकडो हजारो नाही लाखो कार्यकर्ते आणि समाजाचा विश्वासघात करीत आमदार धस यांना थेट धनंजय मुंडेच्या पुढ्यात उभं केलं. आणि उभं केलं म्हणजे किती, 4.5 तासाची चर्चा झाली. अहो, या धनंजय मुंडेचं केवळ डोळ्याचं ऑपरेशन झालं आहे आणि ते राज्यभरातले सगळ्यात मोठे जे शस्त्रक्रिया तज्ज्ञ आहेत, पद्मश्री डॉक्टर लहाने सर यांनी ती शस्त्रक्रिया केली आहे. असं असताना त्या शस्त्रक्रियेसंबंधी कोणतीही काळजी करायची नाही असं गृहीत आहे, असं गृहीतक आहे. आणि मग केवळ अशी सर्जरी, असं ऑपरेशन झालं आहे म्हणून या क्रूर कर्मा धनंजय मुंडेला भेटायला आमदार धस जाता आणि त्यांना पुढ्यात घालून नेतो हा चंद्रशेखर बावनकुळे. कोणतीही लायकी नसताना या चंद्रशेखर बावनकुळेला तो सुधरेल, तो सुधारेल या अपेक्षेने माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी त्याला राज्य मंत्रिमंडळात आणले. तत्पूर्वी त्याला भाजपचा प्रदेशाध्यक्ष देखील केले होते. असा हा बावनकुळे धनंजय मुंडेचा साथीदार होतोच कसा?
बरं, धनंजय मुंडेने भाजपचा त्याग करून अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे गेला. तुम्ही तेवढं तर भान ठेवायला हवं की मी कोणाला मदत करतोय आणि त्या मदत करण्याच्या तुमच्या उद्योगामुळे जगातील एक नंबरचा पक्ष भारतीय जनता पार्टी या पक्षाची प्रतिमा डागाळेल असा देखील तुम्हाला विचार नाही आला का? आणि हे नेमकं केव्हा साधलं या चोरांनी? सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे जेव्हा सहकुटुंब प्रयागराजमध्ये स्नान करण्यासाठी गेले कुंभमेळ्याच्या दरम्यान आणि या चोरांनी ही पर्वणी इकडे साधली. अहो, किमान हा तर विचार करा, ज्या कुटुंबातल्या कर्त्या पुरुषाचा खून झाला आहे त्यासाठी संबंध महाराष्ट्र हळहळ व्यक्त करते आहे आणि त्याच्या खुनाचा ज्याच्यावर स्पष्ट आरोप आहे धनंजय मुंडे याचा पाहुणचार घ्यायला तुम्ही जाता. इतकी भीक लागली तुम्हाला नालायकांनो. अरे, या राज्यातल्या 12 कोटी जनतेचा तर विचार करायला हवा होता. शेण तर तुम्ही रोजच खाता. कोणताही जिल्हाधिकारी वरिष्ठांना मानत नाही. वाळूचे ठेके स्वतः चालवतो, गौण खनिज बेकायदेशीर पद्धतीने स्वतः उपसा करतो, अजून नाना ते उद्योग करतो. अहो, हे रोजच वाचनात येत आहे प्रसारमाध्यमांमध्ये, समाजमाध्यमांमध्ये. त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी तुमची नेमणूक केली आहे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी. आणि बावनकुळे तू शेण खायचं कमी करत नाहीस. माननीय देवेंद्रजी परत आल्यानंतर या राज्याला, या राज्यातील पापभिरू जनतेला काय उत्तर देतील याचे देखील तुम्ही चिंता केली नाही का? सध्या तर तुम्ही शेण खातच आहात बावनकुळे. तुम्हाला अनेक जिल्हाधिकाऱ्यांचे बेकायदेशीर आणि गैरउद्योग याची कल्पना मी याच्यापूर्वी दिली आहे, त्यात तुमची बोंब नाही पडली. आणि एका दुष्ट क्रूर कर्म्याला भेटायला तुम्ही एका आमदाराला सोबत घेऊन जाता आणि ती भेट किती? 4.5 तास. लाज वाटली पाहिजे, लाज. धसचा व्हायलाच हवा, मुंडेचा होतोच आहे, बावनकुळेचाही घोर निषेध व्हायला हवा. आणि भारतीय जनता पार्टीचा अत्यंत प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून माननीय नरेंद्रभाई मोदी माननीय अमितजी शहा तसेच माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना नम्र विनंती करतो की शक्य तेवढ्या तात्काळ ह्या बावनकुळेला मंत्रिमंडळातून बरखास्त करा आणि हा गजाआड कसा जाईल याची व्यवस्था करा. मित्रांनो, महाराष्ट्रात घडलेल्या या वृत्ताचा, या वस्तुस्थितीचा हा सारांश या माझ्या व्हिडिओने आपल्याला काय वाटते ते कृपया कळवा. आणि एक विनंती की माझ्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मला उपकृत करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.